बघायचं चालू करतो, बटन बिटन सगळं व्यवस्थित, थोडे लांब सरकायचं.
हे आता हे न्यूट्रलला ठेवल्या मागचं कन्व्हेअर बेल्ट फिरत नाही. आता गिअर टाकल्यानंतर मागचा बेल्ट फिरतोय.
आता हे इथं मोठं होणार मग.
हा, एक साईडला बारक आणि एक साईडला मोठा. गिअर बदल दुसरा, आता दुसऱ्या गिअरवर टाक ना.
इथे बारीक बारीक मोठी.
एक साईड अर्धा इंच, एक साईड 1 इंच, असं लॉंग आणि शॉर्ट आहे ते.
आता इकडे बारीक होणार मग.
हा, नाही, लॉंगला 1 इंच कुठे होते आणि शॉर्टला अर्धा इंच. तो साईड म्हणून
दोन
कर, बंद कर, बंद कर, बंद. सुरुवातीला आपलं न्यूट्रलवर ठेवायचं, नंतर गिअर टाकायचं. चालू मध्ये गिअर नाही टाकायचं, बंद मध्येच टाकायचं.
कारण ते एकदा आम्हाला ज्या मापात कुठे आहे त्या मापात झालं, आम्ही काय परत मोकलीत राहणार.
हा हा नाही, तिथं झालं की पण सांगतो सुरुवातीला मी.
घ्या, जिथे वायर वर टाका. ते ऍडजस्टमेंट करायला हे नट टाईट करून घ्यायचे.
पाडायचं असलं तर
नट टाईट करून नाही आवरून घ्या ना.
पडायचं नाही मग फक्त.
नट एकदा बसले की फिट बसून जातात.
आपले दिलं दोघं.
आता हे ब्लेड, चार ब्लेड आहेत दोन्ही बाजूला धार असलेले, ठीक आहे. मग हे एक्स्ट्रा सेटिंगसाठी ते नट.
याला सेटिंग करता येते.
हा, मग ते ज्यावेळेस काय चुरट्या वगैरे मारण वगैरे त्यावेळेस हे सेटिंग करता येते ब्लेडचे. मग हे नट आपले ब्लेडचे तर मागचे नट सेटिंगचे एक्स्ट्रा, जसं पाहिजे तसं सेटिंग करतात आपल्याला ते.
पाच.
ब्लेडला काय, ब्लेड एक साईड खराब झालं दुसऱ्या बाजूला काढून परत पलटून टाकायचे, जसे आहे तसे टाकायचे. इकडे फिक्स ब्लेड ह्या ब्लेडला घासून गेले पाहिजे.
आता सेटिंग लावलेली आहे ना.
हा सेटिंग लावले जास्त.